आणि पुण्यामध्ये येत्या शनिवारी मनसेचा मेळावा आयोजित केला गेला. Raj Thackeray यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा संपन्न होईल. नवनिर्वाचित ग्रामपंचायत सदस्यांना Raj Thackeray मार्गदर्शन करतील. पुण्यामध्ये मनसेचा मेळावा आयोजित केला जातो आणि अर्थातच आता सगळ्या मेळाव्यांना पार्श्वभूमी असेल ती आगामी निवडणुकांची. मिकी घई आपल्याला अधिक माहिती देतील. मिकी, या मेळाव्याचं नियोजन कसं असेल, कुणाकुणाची हजेरी असणार आहे, काय असेल कार्यक्रम?
मनसे अध्यक्ष Raj Thackeray पुण्यात येत्या शनिवारी अर्थात 13 तारखेला गणेश कला या ठिकाणी मेळावा घेणार आहेत मनसेचा, ज्यामध्ये आत्ताच नुकते जे जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जे सदस्य निवडून आलेले आहेत त्यांचा सत्कार देखील होणार आहे आणि इतर मनसेचे जे नेते आहेत ते देखील सगळे या बैठकीला, या मेळाव्याला उपस्थित असणार आहेत. सकाळी जवळपास 4 ते 5 तास हा मेळावा चालणार आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना Raj Thackeray स्वतः मार्गदर्शन करणार आहेत. अगदी जसं तू सांगितलं की भावी जे आता निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्या पार्श्वभूमीवर कशा पद्धतीने मनसेचं पुढं नियोजन असणार आहे, कशा पद्धतीने पुढचे पावलं घ्यायची आहेत, काय घेऊन लोकांसमोर जायचं आहे आपण मुद्दे, या सगळ्याबाबत स्वतः Raj Thackeray सगळ्या कार्यकर्त्यांना या मेळाव्यात मार्गदर्शन करणार आहेत. आणि त्यामुळं आता अशा पद्धतीने येऊ घातलेल्या निवडणुका त्याच्या दृष्टीने आता मनसे काहीशी ऍक्टिव्ह मोडमध्ये आलेली दिसताना पाहायला मिळते. नांदा.
धन्यवाद मिकी या सगळ्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.